जय महाराष्ट्र दिव्यांग बांधवांनो, ऑनलाइन अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे या व्हिडिओमध्ये सगळे कागदपत्रे कसे बनवायचे ही सगळी माहिती याच्यात दिलेली आहे. ई रिक्षा 3,75,000 रुपयाचा अनुदान तुम्हाला मिळणार आहे. यासाठी UDI प्रमाणपत्र आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. दिव्यांगांसाठी ई रिक्षा योजनेचे अर्ज सुरू झालेले आहे व काही दिवस बाकी आहे व अजून काही दिवस या योजनेचे फॉर्म भरण्याची तारीख वाढणार आहे. आता बघू शकता, प्रथम डॉक्युमेंट हे UDID प्रमाणपत्र. आता मित्रांनो, UDID प्रमाणपत्र खूप लोकांकडे नाही आहे, तर यासाठी काय करायचं, तर आपल्या जवळच्या जिल्हा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही पहिले तुम्ही अपंग आहात त्याचंच एक प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन UDID वेबसाईटवर जाऊन ते प्रमाणपत्र टाकून तुमची सगळी माहिती येऊन जाईल. ती सगळी माहिती तुम्हाला फ्लिप करायची आहे. जसं तुम्हाला सगळे प्रकारचे डॉक्युमेंट, त्यानंतर तुमच्या हॉस्पिटलचा प्रमाणपत्र, असं सगळी गोष्ट विचारण्यात येईल. त्या स्टेप्स बाय स्टेप्स तुम्ही व्यवस्थित भरू शकता व ते भरून झाल्यानंतर तुमचं 8 दिवसानंतर तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला हा कार्ड येऊ शकतो व तो आल्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. 2 नंबर आवश्यक लागणारा कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. आधार कार्डमध्ये आधार कार्ड अपडेट असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्यामध्ये मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे व तो मोबाईल नंबर तुमच्याकडे असणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतरच तुम्हाला 3,75,000 रुपयाचं अनुदान मिळू शकतं. म्हणून मित्रांनो, कागदपत्र नसेल तर तयार करून घ्या. अजून काही दिवस तुम्हाला योजनेसाठी वाढीव दिवस मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं तर तुम्हाला महाराष्ट्र रहिवासी प्रमाणपत्र लागतं. आता काही लोकांना माहिती नाही की महाराष्ट्र रहिवासी प्रमाणपत्र काय आहे. तर मित्रांनो, डोमोसिल हे नॅशनॅलिटी आणि डोमोसिल जे असतं ते सर्टिफिकेटच आपलं महाराष्ट्र रहिवासी प्रमाणपत्र असतं. ते 200 रुपयेमध्ये तुम्ही कुठेही काढून घेऊ शकता. अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व वेळ मिळाली तर माझे बाकीचे व्हिडिओ दिलेले आहेत ते पण तुम्ही या योजनेसंदर्भात पाहू शकता. मित्रांनो, ऑनलाइन अर्ज करण्यासाठी हे डॉक्युमेंट आवश्यक आहे. त्यानंतर अजून काही डॉक्युमेंट म्हणजेच पासबुक. आता पासबुक पाहिली तर मित्रांनो, राष्ट्रीय बँक असेल त्यांचीच पासबुक तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर त्याच्यावर मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे, अन्यथा कोणी लोकल बँक डिटेल देऊ नये, त्यांना योजनेचे पैसे मिळणार नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे, हे व्यवस्थित लक्षात ठेवा. काही लोकांनी लोकल बँकचे डिटेल दिलेली आहे, तर त्यांचे पैसे आलेले नाही. अशी चुकी तुम्ही मात्र करू नका. मित्रांनो, लक्षपूर्वक हे व्हिडिओ पहा, डॉक्युमेंट. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला लागणार आहे 2 पासपोर्ट फोटो. आता मित्रांनो पासपोर्ट फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. अपलोड करण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित फोटो काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर पासपोर्ट काढून घ्या, नाहीतर तुम्ही मोबाईलमधला फोटोही देऊ शकता, पण व्यवस्थितच फोटो तुम्हाला द्यायचा आहे. कोणाचाही फोटो किंवा वाकडा तिकडा फोटो कोणीही देऊ नये. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे, व्यवस्थित तुम्ही पाहून घ्या काय म्हणलं आहे. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर म्हणाल नाही तर आमचा फॉर्म रद्द झाला, तर असं काही होणार नाही. त्यानंतर फॉर्म भरताना मित्रांनो तुम्हाला कोणालाही एकही रुपया ऑनलाईन द्यायचा नाही. मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी एकही रुपया लागत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कोणाला एकही रुपया देऊ नका. जर सायबर कॅफवाल्याकडे तुम्ही भरत असाल तर त्याला देऊ शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करीत आपण खालील दस्तावेज तयार ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे खालीलप्रमाणे जे डॉक्युमेंट दिलेले आहे ते व्यवस्थित तुम्हाला तयार ठेवायचे आहे. जसं की अर्जदाराचा फोटो, त्यानंतर अर्जदाराची सही. मित्रांनो, सही व्यवस्थित करा, तुमचं अप्रूव्हल झाल्यानंतर हीच सेम सही तुमच्याकडून घेतली जाईल. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला हा महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने वेगवेगळ्या कास्टमध्ये आपली आपली जातीचं प्रमाणपत्र देऊ शकता. त्यांना कोणतेही कास्टवाले इथे अप्लाय करू शकता. मित्रांनो, आदिवास प्रमाणपत्र तुम्हाला सांगितलं. निवासी पुरावा, निवासी पुरावा म्हणजे तुम्ही जिथे राहता त्याचा ॲड्रेस प्रूफ, जसं का तुम्ही मतदान कार्ड देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, बँक पासबुक देऊ शकता, त्यानंतर तुम्ही पॅन कार्डही देऊ शकता. मित्रांनो, दिव्यांगत्व प्रमाणपत्र तुम्हाला माहिती आहे, दिव्यांगत्व प्रमाणपत्र व UDI प्रमाणपत्र हे दोन प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. ओळखपत्र म्हणून तुम्ही आयडेंटिटी प्रूफ म्हणून आधार कार्ड देऊ शकता. त्यानंतर इतरही डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता, पण आधार कार्ड हा महत्त्वाचा आहे. बँक पासबुकचे पहिले पान हे व्यवस्थित बघून घ्या. बँकचे पहिला पेज हा व्यवस्थित तुम्हाला द्यायचा आहे. व्यवस्थित दिसत नसेल तर मित्रांनो तुमचे या फॉर्ममधून नाव रद्द करण्यात येईल. व्यवस्थितपणे हे सगळे डॉक्युमेंट अपलोड करताना व्यवस्थित आणि क्वालिटीमध्ये अपलोड करायचं आहे. त्याच्या समोर तुम्हाला दाखवलेलं आहे किती KB ते किती KBमध्ये आपण डॉक्युमेंट अपलोड करू शकतो. मित्रांनो, अशाच नवनवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमचं काहीही प्रश्न असतील तर मी बिंदास विचारू शकता. मित्रांनो, दस्तावेज हे व्यवस्थित PDF स्वरूपामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ठेवून घ्या. जिथे फॉर्म भराल तिथे व्यवस्थित तुम्ही त्यांना द्या. त्यानंतर योजनेची अटी व शर्यती बघून घ्या. याच्यात तुम्ही बसत असाल तरच मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल, अन्यथा तुम्ही अर्ज करून तुमचा वेळ वाया घालवू नका. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे दिव्यांग प्रमाणपत्र किमान 40% असावे. तसेच जिल्हा शुल्क चिकित्सालय सक्षम प्राधिकरण प्रमाणित केलेले प्रमाणपत्र असावे. अर्जदार हा 18 ते 55 वयोगटामधील असावा. बौद्धिक अक्षम अर्जदारांनी बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करू शकतात. ज्यांना बौद्धिक त्रास आहे त्या अर्ज करू पण शकत नाही, त्यांचे पाल्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहे की ते अर्ज करू शकता. दिव्यांग अर्जदारांनी वार्षिक उत्पन्न हा 2.5 लाखापेक्षा अधिक नसावे. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही इथे अर्ज करू नका. लाभार्थी निवड करताना जास्त अपंग असलेल्या प्रथम प्राधान्य देण्यात येईल. तुम्ही जास्त अपंग असाल तर तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर अतितीव्र दिव्यांग असणारे व्यक्तीसह वाहन चालवण्यास परवाना नाकारला असल्यास अशा परिस्थितीत देखील परवानाधारक नसलेल्या अतितीव्र दिव्यांग व्यक्ती बाबतीत सोबतच्या इको सहाय्य फिरणाऱ्या मोबाईल व्यवसाय करण्यास प्राधान्य दिले जाईल. ज्यांना लायसन नसेल त्यांनासुद्धा जर गाडी चालवता येत असेल तर त्यांनाही ही परवानगी देऊन त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अर्जदाराचे वेळी अर्जदाराचे सर्व अटी मान्य असल्यास तसेच संबंधित वाहनाची योग्य काळजी घ्या. त्यानंतर बघू शकता, ऑनलाईन अर्ज प्रक्रियेत खालील चरणावर समावेश आहे. सूचना वाचून घ्या. अर्ज भरणे, कागदपत्र अपलोड करा, फॉर्मचे पुनरावलोकन करणे, घोषणा तपासणे आणि फॉर्म सबमिट करणे. अर्ज ऑनलाईन सबमिशन पोचपावती घेऊन घ्या. त्यानंतर तुम्हाला एक नाव नंबर जनरेट होतो, तो नंबर तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.